सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शहरातील हवेची गुणवत्ता मोठ्या प्रमाणावर घसरली असून शहरातील वायू गुणवत्तेचा निर्देशांक अर्थात एक्यूआय हा एकशे तेरा इतका झाला आहे. राजधानी दिल्लीसह जगभरातील वायू प्रदूषित शहराच्या यादीत nashikचा क्रमांक दोनशे चौऱ्याहत्तरावा आहे. हवेतील धुळीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. याशिवाय विविध स्वरूपाच्या वाहनांमधून प्रदूषण होत असल्याने वायू गुणवत्ता निर्देशांक वाढला आहे. हवेची गुणवत्ता सुधारावी याकरता केंद्र शासनाच्या राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रम एनकॅप अंतर्गत महापालिकेला सुमारे सत्याऐंशी कोटी रुपयाचा निधी मिळूनही यातील निम्मा निधी देखील प्रकल्पावर खर्च होऊ शकलेला नाही. नोव्हेंबर महिन्यात वायू प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढल्याचे समोर आले असून वाढलेले वायू प्रदूषण नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम करणारे आहे.